प्रभाग वीसच्या गतिमान विकासासाठी स्वातीताई पारधी पुन्हा मैदानात. प्रभाग क्रमांक वीसमध्ये प्रगत आणि स्थिर विकासासाठी पुन्हा एकदा स्वातीताई पारधी मैदानात उतरणार आहेत. दोन हजार अठराच्या महानगरपालिका निवडणुकीत अनुसूचित जाती जमाती राखीव गटातून राष्ट्रवादी पक्षाकडून निवडून आलेल्या स्वातीताई पारधी यांनी आपल्या पहिल्याच कार्यकाळात पाच कोटी रुपयांचा मोठा निधी खेचून आणत प्रभागाचा चेहरा मोहरा बदलून टाकला होता. नगरसेवक म्हणून सुरुवातीची दोन ते अडीच वर्ष कामकाजाची ओळख करून घेतल्यानंतर त्यांनी पुढील काळात झपाट्याने कामे राबवली. प्रभागातील रस्ते, ड्रेनेज, पाणीपुरवठा यासारख्या अत्यावश्यक सुविधांसह नागरिकांच्या रोजच्या अडचणीचे समाधान करण्यासाठी त्यांनी सक्रिय भूमिका बजावली. पद संपल्यानंतरही उर्वरित राहिलेली विकास कामे त्यांनी निधी मिळवून पूर्ण केली. यामुळे प्रभाग वीसमध्ये विकासाची गंगा अखंड वाहत राहिली. यंदाच्या निवडणुकीत प्रभाग वीस अनुसूचित जाती जमाती राखीव झाल्याने मागील कार्यकाळात केलेल्या कामगिरीच्या आधारे स्वातीताई पारधी पुन्हा निवडणूक रिंगणात उतरले आहेत. विकासमुखी धोरणे, सातत्यपूर्ण निधीप्राप्ती आणि प्रभागातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचून केलेल्या कामामुळे नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल विश्वास वाढलेला आहे. प्रभाग वीसच्या सर्वांगीण आणि गतिशील विकासासाठी पुन्हा एकदा त्या सज्ज झाल्याने स्थानिक पातळीवर त्यांच्या पुनर्प्रवेशाची चर्चा रंगू लागली आहे. आगामी निवडणुकीत त्यांच्या उमेदवारीकडे सर्वांचे लक्ष लागून राहणार आहे.